आज महाराष्ट्रात फुटीर पक्षांची राजकीय खिचडी बनली आहे. आम्हाला या खिचडीत सहभागी होण्यास स्वारस्य नसून आम्हाला रिपब्लिकन चळवळीला न्याय द्यायचा आहे. या फुटीर राजकीय वातावरणात इथल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना पुनश्च सोबत जोडण्यासाठी त्यांचं मत आणि मन तयार करण्याचं आवाहन रिपब्लिकन बहुजन सेनेसमोर असल्याचं भावनिक प्रतिसाद सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांनी तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी मैदानावर आयोजित दहाव्या वर्धापन दिन आणि कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी बोलताना केला आहे. यावेळी आपण ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असून राज्यातील अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार उभे करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपणा सर्वांना कंबर कसून काम करायचं आहे. ज्यांनी आंबेडकरी चळवळीचे शेले बांधून मिरवले त्याचा आम्हाला आनंद आहे, परंतु आमच्या एकाही आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याला सत्तेच्या दिशेनं येऊ दिलं जात नाही. त्याला कुठेतरी आम्ही जबाबदार आहोत, कारण वर्षभर इमानदारीनं काम करणारा कार्यकर्ता ऐन निवडणुकीच्या वेळी कोणत्यातरी पक्षाच्या दावणीला बांधला जातो. मात्र यावेळी जनसामान्यांचा आवाज असणारी रिपब्लिकन बहुजन सेना कार्यकर्त्यांची विक्री होऊ देणार नाही. त्यांना न्याय देण्यासाठी आपण ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांनी जाहीरपणे छत्रपती शिवाजी मैदान येथे आयोजित दहाव्या वर्धापन दिन आणि कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान केलं आहे. वर्धापन दिनानिमित्त दैनिक जनादेशचे संपादक कैलाश मापदी, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, गंगाराम इंदिसे, भीमबुद्ध गीतांचे गायक गीतकार प्रभाकर पोखरीकर, आशा शरणागत आदींचा भीमगौरव दोन हजार चोवीस या पुरस्कारानं गौरव करण्यात आला. आगामी होऊ घातलेली लोकसभा आणि रिपब्लिकन बहुजन सेना वर्धापन दिन आणि कार्यकर्ता मेळावा याचं आयोजन तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे मंगळवारी करण्यात आलं होतं. यावेळी बहुजन सेनेचे मुश्ताक मलिक, प्रदेश उपाध्यक्ष अजीज पठाण, महाराष्ट्र महिला अध्यक्षा शोभा आर्या, प्रवक्ते व्यंकटेश कांबळे आदीही उपस्थित होते. यानिमित्तानं ज्यांचे बहुजन समाज आणि आंबेडकरी चळवळीसाठी योगदान आहे अशांना भीमगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं असल्याचं अध्यक्ष विजय घाटे यांनी सांगितलं. यावेळी अंध गायकांनी दमदार आवाजात म्हटलेल्या ढलता सूरज धीरे धीरे या कव्वालीनं उपस्थितांची मनं जिंकली.
आहे. आगामी लोकसभात सुद्धा आपण जे आहे लोकसभेच्या रिंगणात असणार आहेत, काय सांगा?
दहाव्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल बी आपलं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो पत्रकार बंधूचं, कारण आम्ही एका गोळीमध्ये दोनशे शिकार करायचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. कारण होऊ घातलेली लोकसभा आणि वर्धापन दिन दोन्ही ह्या डेजवर आम्ही साजरे केलेले आहेत आणि लोकसभेचं सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लढवणार आहेत. आमची तिसरी आघाडी उद्याच्याला डिक्लेअर होते. चार वाजता आमची पत्रकार परिषद मराठी पत्रकार याच्यामध्ये भवनामध्ये मुंबईला होणार आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आघाडीची घोषणा होईल आणि आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढवणार आहे. त्याच्यामध्ये ठाण्यामध्ये मी स्वतः इच्छुक आहे. जर आम्हाला तोडीस तोड उमेदवार मिळाला तर ठीक आहे, नाही तर मी स्वतः उमेदवार आहे.
पक्ष बळकटीसाठी कशा प्रकारे याच्या पुढे जो आहे काम सुरू असणार आहे?
जय हा
पक्ष बळकटी करण्यासाठी कशा प्रकारे काम
पक्ष बळकट बळकटीसाठी
पक्ष वाढवण्यासाठी आंबेडकर चळवळीला खूप मेहनत घ्यायला लागते, कारण आज तुम्ही पाहताय फुटीर वातावरणामध्ये कार्यकर्ता बिथरलेला आहे.
सुरू असणार?
तो कार्यकर्ता बिथरलेला सोबत जोडण्यासाठी त्याचं सर्वात पहिलं मन तयार झालं पाहिजे. मन तयार झाल्याच्या नंतर आंबेडकर चळवळ परत स्वीकारेल तो, अशी अपेक्षा आहे.
तर
आज या ठिकाणी बरेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. कशा प्रकारे जे आहे पुढे तुमच्यासोबत काही युती असणार आहे आणि कसं असणार?
राजकीय पक्षाचे जेवढे कार्यकर्ते होते ते माझे मित्र होते आणि मित्राला पक्षाची गरज नसते, जातीची गरज नसते. आणि ज्याने आंबेडकर चळवळ किंवा बहुजन समाजामध्ये ज्याचा योगदान आहे अशा लोकांना ह्या ठिकाणी आपण भीमगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे आणि त्यांना सन्मान करून आपण त्यांचं मन वाढवलेलं आहे. त्यांना मनाला असं वाटलं पाहिजे किंवा मला कोणीतरी विचारलं ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ठाण्यामध्ये, म्हणून त्याचे परत त्याच्या मनाची इच्छा जागृत करण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
तर मतदारांना काय आवाहन कराल?
मतदाराला आव्हान करण्यासाठी बरंच काय आहे. ज्या दिवशी मी फॉर्म भरेन त्या दिवशी ज्यावेळेस सभा होत्या त्या दिवशी ठाण्याचा विकास कुठं झालेला आहे आणि ठाणा उपाशी का आहे, पाण्यावाचून ताणलेला ठाणा आहे, ठाण्याला पाणी स्वतःचं का नाही? कारण खासदार शिवसेनेचा, शिवसेनेची सत्ता, मग नगरपालिका शिवसेनेची सत्ता, महानगरपालिकेत सत्ता किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभेमध्ये सत्ता त्यांची असलेली, तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल की सरकार आपल्या दारी म्हणून त्यांचा कार्यक्रम आहे. सरकार दा दारी जाऊन काय केलं तर त्यांनी बिसलेरी जाऊन त्या ठिकाणी पिली. पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल मराठवाड्यामध्ये आज लोकांना प्यायला पाणी नाही. मग ते सरकारी दा दारी येऊन काय केलं त्यांनी, त्यांची काय पाहणी केली सरकारनं? तर सरकार हे फक्त आंधळं आहे, दारी जाऊन काही उपयोग नाही. कारण आंधळ्या माणसाला जर नाव ठेवायला गेलो तर आम्ही ह्या ठिकाणी जे डोळ्यानं टोटली आंधळे होते लोक, त्यांचा ह्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम दिलेला होता. त्यांना नाव ठेवता येणार नाही. त्यांनी काहीतरी केलं स्वतःसाठी किंवा समाजाचं किंवा लोकांचं मनोरंजन तर केलं, पण हे ते सुद्धा करण्यालायक लायकीचे हे सरकार नाही असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
सह्याद्री प्रतिष्ठानचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे आयोजित तर्फे ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात ठाणे मध्यवर्ती कारागृहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं यंदाचं हे दहावं वर्ष होतं. या ऐतिहासिक कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, प्रशांत आलुगडे, संगीता सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, निलेश कोळी, विशाल वाघ, सुरेश कांबळे, हरी मेजर, लालजी यादव आणि सह्याद्री प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पोर्तुगीजांनी अनेक हाल येथील जनतेचे केले. पोर्तुगीजांच्या अत्याचाराला जनता कंटाळली होती. या जाचातून सोडवण्याकरता त्यांनी बाजीराव पेशवे यांच्याकडे याचना केली असता सत्तावीस मार्च सतराशे सदुसष्ट सदोतीस साली चिमाजी अप्पा यांनी एका रात्री स्थानिकांच्या मदतीनं ठाणे किल्ला पोर्तुगीजांच्या जोखडीतून सोडवला आणि ठाणे मुक्त केलं. या लढाईत बलकवडे, ढमढेरे, अंजूरचे नाईक यांनी पराक्रम गाजवला अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी उपस्थितांना दिली आणि ठाणे मुक्ती संग्रामाच्या आठवणींनाही उजाळा दिला. तर निरंजन डावखरे यांनी ठाणे मुक्ती दिनाच्या नागरिकांना यावेळी शुभेच्छा दिल्या. ठाण्यातील मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या कॅश काउंटर नसलेल्या भारतातील पहिल्या रुग्णालयात प्रथमच दोन गरजू महिला रुग्णांवर रोबोटिक मशीनद्वारे गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या आहेत. दोन्ही रुग्ण आता स्वतःच्या पायावर हिंडू फिरू शकत असल्यानं त्यांच्या नातलगांनी या नवीन रोबोटिक तंत्रज्ञानाचं तसंच गंगूबाई शिंदे रुग्णालयाचे विशेष आभार मानलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ ठाणे महापालिकेच्या माध्यमातून ठाण्यातील किसननगर येथे कॅश काउंटर नसलेलं गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालय सुरू केलं आहे. या रुग्णालयात तब्बल बारा कोटी रुपये किमतीचे रोबोटिक गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेचं मशीन नुकताच कार्यान्वित करण्यात आले. या मशीनद्वारे बदलापूर येथील पुष्पा केदारे वय वर्षे पन्नास या महिलेच्या उजव्या गुडघ्याचं प्रत्यारोपण करण्यात आले. केदारे यांना गेल्या तीन वर्षांपासून संधिवात झाल्यानं त्यांचे पाय वाकडे झाले होते. त्यांना बसायला आणि उठायलाही त्रास होत होता. तर भिवंडीच्या बेबी गायकवाड वयवर्षे सहासष्ट या महिलेच्या डाव्या पायाच्या गुडघ्याचं प्रत्यारोपण करण्यात आले. त्यांना चालताना अडखळत चालावं लागत होतं. गुडघ्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी रुग्णालयाचा लाखोंचा खर्च या रुग्णांना परवडणारा नव्हता. काही नातेवाईकांच्या संदर्भानं गंगूबाई शिंदे रुग्णालयाची त्यांना माहिती मिळाली. त्यानुसार रुग्णालयात दाखल केल्यानंतर येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर अक्षय राऊत, अस्थितज्ज्ञ डॉक्टर सचिन पांडे यांनी या दोन्ही रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच केल्या आहेत.
या कामी रोबोटिक स्पेशालिस्ट तंत्रज्ञ दुर्गेश तोडणकर, तंत्रज्ञ अजित आहेर, राकेश सोनार यांचंही शस्त्रक्रियेसाठी मौलिक साह्य लाभलं. या शस्त्रक्रियेनंतर केवळ एकच दिवस त्रास जाणवल्याचं रुग्णांनी सांगितलंय. रोबोटिक ही एक ओपन सर्जरी आहे. एक शस्त्रक्रिया करण्यासाठी साधारणतः त्यांना सव्वा तासांचा अवधी लागला. एरवी मॅन्युअली ऑर्थोपेडिक्स ऑपरेशनमध्ये असलेले धोके या मशीनद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेमध्ये टाळता येतात. या मशीनचा लाभ म्हणजे याद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेत कोणतेही इन्फेक्शन्स होत नाहीत अथवा रक्तस्राव देखील कमीत कमी होत असल्यानं रुग्णांना कोणताही मानसिक अथवा शारीरिक त्रास उद्भवत नसल्याचंही डॉक्टर पांडे यांनी सांगितलंय. गुडघा प्रत्यारोपणासाठी आलेल्या रुग्णांच्या संपूर्ण शरीराचं सिटी स्कॅन केल्यानंतर ती सर्व माहिती रोबोटिक मशीनच्या संगणकीय मेमरीमध्ये समाविष्ट केली जाते. त्यानंतर मशीनमध्ये मशीनद्वारे शस्त्रक्रिया करण्यासाठी संगणकाद्वारे ती तयार केली जाते. Robot pendant, O T S, surgical planning केल्यानंतर रोबोट स्वतः ही गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करतो. शस्त्रक्रियादरम्यान रुग्णाला फारसा त्रास जाणवत नाही. मात्र या शस्त्रक्रिया करताना डॉक्टरांना खूप काळजी घ्यावी लागते. त्यामुळे दोनच दिवस रुग्ण चालू शकत असल्याची माहितीही orthopaedic surgeon doctor Sachin Pande यांनी दिली आहे.
रोल कर, रोल कर. तर कशी शस्त्रक्रिया अ, रोबोटच्या माध्यमातून आपल्याकडे होते, अ, कशा पद्धतीने ह्या दोन सर्जऱ्या झालेल्या आहेत?
अ, आपल्याकडे ह्या हॉस्पिटलला, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलला पहिल्यांदा first time in a government setup आपण इथे ते ग robotic total knee replacement operation केलेलं आहे. टोटल नी रिप्लेसमेंट ऑपरेशन जेव्हा आपण रोबोटिक जर बाहेर करायला गेलो तर आधी पेशंटला सी टी स्कॅन वगैरे सगळं करावं लागतं, त्याचा खर्च वगैरे उठावा लागतं आणि ऑपरेशनचा खर्च वगैरे वेगळे आहे. पण इथे जे आपण करताय ते पूर्णपणे फ्री आहे. त्याच्यामध्ये काही आपल्याला पैसे पैसे पेशंटकडे भरावं लागत नाही. आणि त्याच्यानंतर जर ऑपरेशन आपण व्यवस्थित पण होतात आणि ह्युमन एरर कमी असल्यामुळे पेशंटचं रिकव्हरी पण चांगली असतात आणि रिकव्हरी चांगली असल्यामुळे पेशंटचं पोस्ट सर्जरी, त्याच्यानंतर वॉकिंग वगैरे, चालणं वगैरे, पायरी चढणं, ही सगळं एकदम प्रॉब्लेम फ्री ऑफ प्रॉब्लेम असतात. Patient goes goes home very happy after this surgery, as it is a robotic surgery done here. ही सर्जरीमध्ये the factors जे नॉर्मल नी रिप्लेसमेंट आणि रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये फरक काय? नॉर्मल रिप्लेसमेंट नी रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आपण जसं surgeon surgeon take the cut and everything with the blade and everything, तर त्याच्यामध्ये चान्सेस असतात की ह्युमन एरर होण्याचे जास्त चान्सेस असतात. Whereas in the robotic surgery, the whole cut is taken by the robotic arm only. तर त्याच्यामध्ये जर रोबोटला वाटलं की ही कट घेणं त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल, काही कॉम्प्लिकेशन असेल, तर ते तिकडूनच थांबतात.
तर that gives us an indication that some some problem is there, तर we have to intervene there. ते प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट करतो आणि त्याच्यानंतर रोबोट पटत पटकन आपण परत आपलं काम चालू करतो. ते सगळं कट्स वगैरे जसं आपण सी टी स्कॅनमध्ये प्रॉपरली एकदम लाईन टू लाईन एकदम सिमिलर, म्हणजे वन एम एम कापायचं असेल तर वन एम एम ते कट करणार, त्याच्यावरती नाही त्याच्या खाली कट करत नाही. त्याच्यामुळे तेच आपल्याला फायदा फायदा आहे की ते ह्युमन एरर कमी असल्यामुळे ते chances of better recovery, chances of better post surgical आपलं पेशंटचा रिकव्हरी हा खूप चांगली असते. त्याच्यानंतर चालणं वगैरे, वॉकिंग वगैरे, ते नॉर्मली नी नी रिप्लेसमेंटचं पेशंटला त्याला आठवडाभर, दोन आठवडाभर थोडं पेशंटला पेन वगैरे पण असतात, ते जास्त लागतात. ते पेन असल्यामुळे त्यांची रिकव्हरी थोडी कमी असतात, चालणं वगैरे थोडं, वॉकिंग वगैरे थोडं पेनफुल असतात. But because of robotic surgery alignment चांगलं असल्यामुळे, पायाचा पाय एकदम पूर्ण सरळ असल्यामुळे आणि पेन मेन काय पेन फॅक्टर कमी असल्यामुळे त्यांची रिकव्हरी फार चांगली असतात. गुड रिझल्ट्स भेटतात आपल्याला आणि ही रोबोटिक सर्जरीची मेन आणि बेस्ट क्वालिटी असते. त्याचा.
ठाणे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव कामाला लागले असून आज त्यांनी महापालिकेच्या विविध विभागाच्या प्रमुखांशी चर्चा करून महापालिकेची स्थिती जाणून घेतली. आर्थिक डबघाईला आलेल्या महापालिकेची स्थिती सुधारण्याबाबत त्यांनी प्रदीर्घ चर्चा केली आहे. आरोग्य, अतिक्रमण आणि साफसफाई यावर त्यांनी भर दिलाय. मागील आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आयुक्त राव यांनी महापालिकेचा पदभार स्वीकारला होता. महापालिकेच्या सद्यस्थितीबाबत त्यांना जास्त माहिती नसल्यानं त्यांनी लेखा विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा केली. आर्थिक स्थिती कशी आहे, मागील किती देणी आहेत, महापालिकेच्या तिजोरीत किती निधी आहे, या वर्षाची देयकं कशी दिली जाणार आहेत, आगामी वर्षात आर्थिक स्तोत्र कसा उभा करायचा आहे, मुख्यमंत्री, विशेष खासदार, आमदार निधीची कामं झाली का, त्याची ठेकेदारांची बिलं देण्यात आली का, याबाबत सविस्तर माहिती पालिका आयुक्त राव यांनी जाणून घेतली. शहरातील साफसफाई, कचरा व्यवस्थापन याबाबत देखील त्यांनी माहिती घेतली. आरोग्य विभागाबाबत तसंच अतिक्रमणाबाबत आयुक्तांनी गांभीर्यानं चर्चा केली आहे. आरोग्य सेवा कशी सुदृढ होईल याबाबत अधिकाऱ्यांची मतं त्यांनी जाणून घेतली. अनधिकृत बांधकामांबाबत महापालिका कशा प्रकारे कारवाई करते, किती एम आर टी पीचे गुन्हे दाखल करण्यात आले, सध्या अनधिकृत बांधकामांची स्थिती काय आहे याबाबतची माहिती घेऊन आचारसंहिता काळात अनधिकृत बांधकामं होणार नाहीत याची काळजी घेण्याच्या सूचना देखील आयुक्त राव यांनी यावेळी दिल्यात.
घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी येथील महत्त्वाच्या मानपाडा आणि कासरवडवली येथील सेवा रस्त्यातून मुख्य रस्त्याला जोडणारे छेद रस्ते ठाणे वाहतूक पोलिसांनी बंद केलेत. या बदलामुळे मुख्य मार्गावरील कोंडीत काहीशी घट झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. छेद रस्ते खुले असताना मुख्य मार्गावरील वाहतुकीस अडथळा होऊन कोंडी होत होती. या मार्गालगतच्या सेवा रस्त्यांवरील छेद रस्त्यानं काही वाहनं मुख्य मार्गावर येत असतात. येथील मानपाडा चौक आणि कासरवडवली भागात याचा अधिक फटका बसतो. मानपाडा येथील बाजारपेठेतून हलकी वाहनं, ट्रक, टेम्पो देखील सेवा रस्त्यावरून छेद रस्त्यानं मुख्य मार्गावर वाहनं येत असतात. यामुळे मानपाडा उड्डाणपुलाखालील चौकात वाहतूक कोंडी होत होती. त्याचा परिणाम घोडबंदरहून ठाण्याच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवर होऊन वाहतूक कोंडी होत होती. तसंच कासरवडवली भागातही वाहनचालक सेवा रस्त्यावरून मुख्य मार्गावरील वाहनास अडथळा करत होते. हे प्रकार टाळण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी बाजारपेठेतून मुख्य मार्गावर येणाऱ्या छेद मार्गांवर अडथळे बसवलेत. मानपाडा येथील बाजारपेठ आणि कासरवडवली येथील पेट्रोल पंप भागातून वाहतूक करणाऱ्या चालकांना काही अंतर पुढे जाऊन मुख्य मार्गावर प्रवास करता येत आहे. तसंच यामुळे चौकातील कोंडी काही प्रमाणात फुटली असून मुख्य मार्गावरून वाहतूक करणाऱ्या चालकांना दिलासा मिळाला आहे. छेद रस्ता बंद करताना स्थानिकांनी सहकार्य दाखवल्यामुळे हे शक्य झाल्याचं वाहतूक पोलिसांचं म्हणणं आहे.